khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरच्याचं लोणचं. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर झटकीपट हिरव्या मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी अशा कोवळ्या हिर मिरच्या घ्यायच्या, कमी तिखटीच्या, स्वच्छ धुवून आणि अर्धा तास ऊन असलं तर उन्हामध्ये असे सुकवून घ्यायच्या, ऊन नसलं तर मस्त अशा कोरड्या करायच्या मिरच्या आणि मग असे मिरच्याचे तुकडे करून घ्यायचे. तर सगळ्या मिरच्या मी अशा चिरून घेतल्यात अशा प्रकारे. आता मसाल्याची तयारी करेपर्यंत बाजूला ठेवू. तर मिरच्या चिरूपर्यंत मी दोन तीन चमचे तेलही गरम करायला ठेवलं होतं. मस्त गरम झालंय, धूर निघतोय. थंड करायला ठेवू बाजूला. आता कढाई छान गरम झाली. गरम कढाईमध्ये दोन चमचे बडीशेप घालू, दोन चमचे मोहरी आणि मस्त असं हलकंसं हे भाजून घेऊ. बडीशेप आणि मोहरी जास्त नाही भाजायचं, हलका सुगंध येईपर्यंत. बघा अशा प्रकारे. आता छानपैकी आपली बडीशेप आणि मोहरी भाजून झाली, काढून घेऊ. आता त्याच कढाईमध्ये छोटा चमचा कलोंजी घालू, म्हणजे कांद्याचं बी. हलकंसं तेही भाजून घ्यायचंय आपल्याला. बघा मस्तपैकी भाजून झाले, गॅस बंद करू, काढून घेऊया. आता आपला मसालाही हा थंड झालाय. मोहरी आणि बडीशेप वाटून घ्यायची आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून. बघा अशा प्रकारे, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, मध्यम असं वाटायचंय. तर आता ह्या मिरच्यामध्ये हा मसाला घालू, कलोंजी, हळद आणि चवीपुरतं मीठ, हिंग घालू पाव चमचा. आता ही दोन लिंब घेतलेत, लिंबाचा रस घालायचा आपल्याला. तर एवढ्या मिरच्यासाठी दोन लिंबे बस आहेत. तर मस्तपैकी हा लिंबाचा रस घालूया आपण पिळून. तेलही घालू, तेल मस्त थंड झाले आता आपलं. तेल सगळं घालते कारण कारण तेलाने ना असं कमी तिखट लागतं, जास्त मिरच्या तिखट होत नाहीत. तर असा कलर आता बघा थोडासा कमी वाटतो तर हळद घालायची, थोडीशी टेस्ट करून बघायचं, मीठ कमी वाटलं तर मीठही घालायचं. आता हे मी परत हळद मीठ घालून मिक्स करून घेतलंय. बघा छान कलर दिसतोय. आता या बरणीना मी आदल्या दिवशीच म्हणजे एक दिवस आधीच स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. आता या कोरड्या बरणीमध्ये हे लोणचं घालू.
हिरव्या लो मिरच्याच्या लोणच्याने ना एक मस्त वेगळीच टेस्ट येते जेवणाला आणि हे कुठल्याही सीझनमध्ये आपण करू शकतो. झटकीपट होतं आणि मस्त लागतं. तर आता हे सगळं लोणचं आपलं बरणीमध्ये भरून झालंय, मस्त दिसतंय. ते दोन ते तीन दिवसांनी ना मस्त पूर्णपणे तयार होतं खाण्यासाठी. तर ऊन असलं ना तर उन्हात ठेवायची ही बरणी, नसलं तर दोन तीन दिवस बाहेर ठेवून नंतर मग फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर मग हे आता आपलं लोणचं झालेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.